महाराष्ट्राला देशातील पहिल्या क्रमांकाचं राज्य बनवण्याचा संकल्प भाजप महायुतीने केलाय. तेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी पुन्हा महायुतीलाच कौल द्या असं आवाहन केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलंय. तसेच लाडकी बहीण योजनेवर आधी टीका करणारे आता लाडक्या बहिणींना 3000 रुपये देण्याचं खोटं आश्वासन देत असल्याची टीका देखील मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप महायुतीची भूमिका स्पष्ट करण्यासाठी बुधवारी ठाण्यातील भाजप मीडिया सेंटर येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुरलीधर मोहोळ बोलत होते. यावेळी आमदार निरंजन डावखरे, भाजप ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, प्रवक्ते सुजय पत्की, प्रदेश सोशल मीडियाचे प्रमुख प्रकाश खाडे, माननीय नगरसेविका किरण मनेरा, जयेंद्र कोळी, विलास साठे आदींसह भाजप पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी भाजपच्या संकल्पपत्रातील 25 कलमी विकास कार्यक्रमांचा आढावा घेऊन या संकल्पपत्राची अंमलबजावणी करण्यासाठी समिती नेमणार असल्याचं नमूद केलं. केंद्रामध्ये मोदी सरकारनं गेल्या 10 वर्षात केलेल्या कामामुळे जगाच्या नकाशावर आपली वेगळी ओळख निर्माण झाली, किंबहुना जगामध्ये भारताला जागतिक सत्ता म्हणून महत्त्व प्राप्त झालं. तसेच 2047च्या विकसित भारताचा पाया याच 10 वर्षामध्ये रचला गेला असंही म्हटलंय. तेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी पुन्हा एकदा महायुतीलाच कौल देण्याचं आवाहन मोहोळ यांनी केलंय. महायुती सरकारनं महिला शक्तीला आत्मनिर्भर करण्यासाठी विविध योजना राबवल्या आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दिले म्हणून तिजोरीमध्ये पैसे नाहीत अशी टीका काँग्रेस आघाडीतील विरोधकांनी केली होती. तरी महायुती सरकारनं ही योजना यशस्वीपणे राबवून पुन्हा सरकार आल्यावर महिन्याला 2100 रुपये देण्याचं निश्चित केलंय. हेच विरोधक आता लाडक्या बहिणींना 3000 रुपये देण्याचं खोटं आश्वासन देत असल्याची टीका देखील मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केली आहे.
आज आमच्या मुस्लिम महिलांना अत्यंत जाचक असलेलं ट्रिपल तलाक त्या ठिकाणी रद्द करण्यात आलं. म्हणजे मला सांगायचं की शेवटी एका बाजूला आंतरराष्ट्रीय स्तरावरती या देशाची प्रतिमा उंचवण्याचं काम होत होतं, तर दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य माणसाचं जीवन समृद्ध करण्याचं काम सुद्धा होत होतं. आणि म्हणून 2047च्या विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी जो केला त्याचा पाया या 10 वर्षात रचला गेला, उभा केला गेला. या महाराष्ट्रासाठी तर गेल्या 10 वर्षात जवळपास 10 लाख कोटी रुपयांची तरतूद विविध विकास कामांच्या योजनेतनं दृष्टीनं या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आहे. Pune, मुंबई, नाशिक, ठाणे सारख्या मोठ्या महानगरातल्या मेट्रोच्या अनेक प्रकल्पांना गती देण्यात आली. काही ठिकाणी मेट्रो प्रकल्पाचा विस्तार करण्यात आला. रेल्वेचे अनेक नवीन मार्ग सुरू झाले. या राज्यात 12 नवीन वंदे भारत रेल्वे सेवा सुरू झाली. या राज्यात नवीन 12 वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाली. अशी असंख्य कामं आपल्याला सांगता येतील की गेल्या 10 वर्षात या राज्याला माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारकडनं मिळाली.